महाराष्ट्रातील बहुसंख्या असलेल्या मराठा समाजाला ओबीसीच्यामध्ये प्रमाणपत्र देण्याची भूमिका सगळ्या सौऱ्यासहित महाराष्ट्राच्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली पण मराठा आरक्षणाचा विषयच्या मागणीपासूनच छगन भुजबळ यांनी तिरस्काराची एक व विषारी फुंकार या राज्यामध्ये फुकली आणि प्रत्येक वेळेला मराठा समाजाच्या बाबतीमध्ये अतिशय वाईट भूमिका घेऊन हा समाजाला हे मराठा समाजाला सीचे प्रमाणपत्र कसे मिळेल अशाच प्रकारे त्यांनी भूमिका घेतलेली आहे आज राज्यामध्ये चोपन्न लाख नोंदी जस्टिस शिंदे यांच्या प्रयत्नामुळे मिळाल्या एकनाथ शिंदे म्हणजे त्याचे आदेश त्या ठिकाणी दिले एकोणचाळीस लाख लोकांना सर्टिफिकेट इश्यू झाले परंतु त्यांना प्रमाणपत्र देऊन याच्याकरता भुजबळांनी आव्हान केलं की तुम्ही समाजा सीच्या लो लोकांना की आपण आव्हान करा आणि जास्तीत जास्त हरकत याच्यामध्ये घ्या जेणेकरून मराठ्यांना हे प्रमाणपत्र मिळायला नको परंतु त्या भुजबळने मला सांगायचं की ज्या सत्तावन्न लाख नोंदी ओबीसीच्या सापडलेल्या आहेत त्या ओबीसीच्या रिझर्वेशनमधून कोणाचा बापही त्या मराठ्यांच्या पोरांना आता रिझर्वेशनपासून रोखू शकत नाही तो त्यांचा हक्क आहे सत्तर वर्षापासून ते या विषयाकरता वंचित राहिले आणि म्हणून भुजबळ सरकारमध्ये राहून माझ्या मुख्यमंत्र्यांना विरोध करून जर मराठा समाजाच्या विरोधामध्ये भूमिका घेत असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की याच्या कमरामध्ये लाद घालून याला मंत्रिमंडळाला बाहेर काढा एका राज्याची या मंत्र्याची भूमिका कुठल्या एका धर्माच्या विरोधात समाजविरोधात असू शकत नाही तो त्या मंत्रिपदावर राहायच्या लायकीचं नाही म्हणून ताबोड तुम्ही या भुजबळला घडतं असता दाखवा त्याच्यामध्ये जर जातीवर व शिला असेल तर तो मंत्रिमंडळात राहायच्या लायकीचं नाही आहे हे माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे